उबाठा गटाचे नाशिक जिल्ह्यातील माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील 7 नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की! अरे बुलंद आवाज कुणाचा?
या प्रसंगी शिंदे साहेबांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि तुम्ही अशी परिस्थिती तुमची का झाली याचं कारण तुम्ही बाळासाहेबांना फसवलंय, बाळासाहेबांशी विश्वासघात केलाय. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शिंदेंवर कोणी अविश्वास दाखवतो, शिंदेला हलक्यात घेतो, त्याचा टांगा पलटीत होतो. आणि तो शिंदे ठाण्यातला असू दे नाही तर नाशिकचा शिंदे असू दे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, आता विलासने धनुष्यबाण हातात घेतलेला आहे आणि म्हणून हाती बाळासाहेबांचा धनुष्यबाण, मनात इरादे पक्के, नाशिकच्या आखाड्यात तो देणार भल्या भल्यांना धक्के. आणि त्यामुळे तुमची एवढी सगळी टीम आहे, सगळे लोक आहेत, पेलवान लोक पण आहेत.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि तुम्हाला सांगतो, आपल्या पेलवान लोकांची करामत. आपल्याकडे तो पेलवान काय ना, चंद्रहार, चंद्रहार पाटील पेलवान आपल्याकडे प्रवेश केला आहे, 5000 पेलवान घेऊन. आता ते काय करणार आहेत माहिती आहे? आपल्या देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी, सैनिकांसाठी 1000 लोक जाऊन काश्मीरमध्ये रक्तदान करणार आहेत आपल्या लोकांसाठी. आणि म्हणून हे असे लोक आपल्या शिवसेनेत येत आहेत. काय मला पाहिजे म्हणून नाही, मला द्यायचं आहे म्हणून येत आहेत. आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. ही लेना बँक नाही, ही देना बँक आहे.
परंतु शिवसेना अशाच याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवू शकतो. परंतु बाई, एकाच व्यक्ती त्याला विधानसभा, एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा, एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवाऱ्या, तोच व्यक्ती त्याला संघटनेचे पद. मग सर्वात महत्वाचं, आणि त्या व्यक्ती परत आता आहे कुठे?
तरी पण आम्ही कधी खचलो नाही, कारण त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकहून. आम्ही नेहमी आमची खंत त्यांच्यापाशी येऊन व्यक्त करत होतो आणि भाई सुद्धा आम्हाला आधार देण्याचं, धीर देण्याचं काम करत होते. परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये काही जे फूट पडली त्याच्यामध्ये भाई का निघाले तर आमच्या समोर एक वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्यासारख्या समोर सामान्य शिवसैनिकासमोर वेगळी प्रतिमा ही भाईंची तयार करण्यात आली. आणि मग भाई गेले, त्यानंतर जी परिस्थिती झाली तरी आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. भाईंना मानणारा मी पहिल्यापासून कार्यकर्ता आहे. आमच्यावरती कुठला डाग नाही, आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही, आमच्या आजपर्यंत पक्षाला खाली पाहावं लागलं असं काम आम्ही आजपर्यंत पक्ष अडचणीत येईल असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही. मग याचा पुढे विचार होणार आहे का नाही? या बळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो. भाई लोकसभेला सामोरे जात असताना विधानसभेला पराभूत झालेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी आम्ही मागितली, त्या ठिकाणी दिली आणि त्या राजाभाऊ वाजेंना आम्ही प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आणलं. शिवसेनेला मानणारा त्या ठिकाणी जिल्हा आहे. आणि असं असताना लोकसभा झाली, त्यानंतर लगेचच कोणालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटनेमध्ये बदल करण्यात आले. माझ्या नंतर जे 15-15 वर्ष ज्युनियर असलेले लोक वयाने सुद्धा आणि अनुभवाने सुद्धा त्यांना डायरेक्ट वरती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख मला साधे विचार सुद्धा नाही. म्हणजे हे होतंय काय नेमकं? काम करणारा माणूस आपल्याला नको आहे का? बरं, आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैयक्तिक घेऊन गेलो नाही.
यावेळी त्यांच्यासह नाशिक मनपातील माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मोहनेश दोंदे, उबाठा युवा सेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिन कर्डिले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, किशोर आप्पा करंजकर, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि पदाधिकाऱ्यांना यांचे आभार मानतो की या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. सदैव विलास अण्णा आम्ही खांद्याला खांदा 30 वर्ष काम केलं. मित्रांनो, मी 2014 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या देवळाली विधानसभा लढलो. त्यावेळेस चांगली मतं मला पडली, परंतु ज्यावेळेस इतर पक्षांची लाट आली, या ठिकाणी काम करीत असताना आणि जीवन जगत असताना नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र विलास अण्णांच्या खांद्याला खांदा लावून, संतोष भाऊच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलं. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपल्या नाशिकचा विकास जर साधायचा असेल तर एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट केल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाहीये आणि म्हणून साठी हजारोंच्या संख्येने आपण नाशिकमधून या ठिकाणी आलो. मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे की शिवसैनिकांची ताकद काय असते आणि विलास शिंदेचं नाव या ठिकाणी नाशिक जिल्हाभर तर आहेच आहे, परंतु मुंबईपर्यंत आहे, दिल्लीपर्यंत गेलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आपण सर्व कटिबद्ध आहे अशी मला खात्री आहे. या ठिकाणी आपला जास्त काही मी वेळ घेत नाही, कारण की वेळ फार कमी आहे, वक्ते खूप जास्त आहे. आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.